बोला चला. Welcome पिल्लूताई, कशी आहेस? जेवण झालं का पिल्लूताई? Like done, thank you पिल्लूताई. कशी आहेस? जेवण झालं का तुझं? सापडले एकदाचे बाबा. हो, मग आम्ही कुठं जाणार तर? आम्ही इथेच तर. जेवण झालं का तुझं? कुठं आहेस पिल्लूताई? मुंबई, पुणा? जेवण नाही झालं का अजून? कुठं आहे, मुंबई का पुणा? बाकी काय चाललंय मग? कशी आहे तब्येत? मुंबईला आहात का? कशी आहे तब्येत मग? पिल्लूताई, लाईव्ह आहे का तुझी? पिल्लूताई, तुझी लाईव्ह आहे का? चला, शिष्योचे खाली या, लाईव्हला लाईक आणि कमेंट करा. नाही, बरं चालतंय. म्हटलं असलेलं तर यायला मग. कपडे धुत बघत आहे लाईव्ह. हो का? आता कोणता टाईम आहे कपडे धुवायचा? पाऊस आहे का पिल्लूताई मुंबईला? खूप पाऊस आहे म्हणलं, आज आहे का पाऊस? का आज उघडला?
आज कमी आहे हो का? होईल, कमी होईल आता एक दोन दिवसात. आज थोडा कमी झाला, उद्या अजून कमी होईल. परवा दिवशी डायरेक्ट गायबच होईल मग. म्हणजे पाऊसच नाही राहायचं जमल बघा. चला, शिशुवाच्या खाली या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. वरती नसतं बसून पाहू नका. शिशी बसलेली खाली या. शिशीवरती बसून राहू नका. कमेंट करा सर्वजण. चला बोला पटापटा, शिशीवरच्या खाली या, लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा. पिल्लू तर आहेस का? बोला असेल तर कमेंट कर. उद्घाटन झालं का? नाही अजून. उद्घाटन नाही झालं अजून, तर मला पत्रिका टाकेल नाही उद्घाटनाची. होईल अजून एक गणपती मिळाव्यात होईल उद्घाटन. 1 तारखेला प्लॅनिंग आहे ओपनिंगचा. पेलू तर आहेस का? 1 तारखेला प्लॅनिंग चाललं आहे ओपनिंगचा. पाहू, होईल एक दिवस मागं पुढं.
शिवाच्या खाली या. विनोद कुमार एक शहाणे. शेवटी श्रीकृष्णाने महाभारतात होऊन दिले. शेवटी श्रीकृष्णाने महाभारत होऊन दिले, कारण कोणाच्या चुका किती पदरात घ्यायच्या याला पण एक मर्यादा असते. 100% बरोबर. बरोबर. कसे आज जेवण झालं का? BM दादा, जेवण झालं का तुमचं? बोला. चला, शिवाच्या खाली या. लाईव्हला लाईक आणि कमेंट नक्कीच करा. चला, CC on the comment. चला, शिवाच्या खाली या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. Like done. खूप दिवसानंतर आलीस, कशी आहेस ताई तू? जेवण झालं का तुझं? इशुताई, कुठं आहेस? जेवण झालं का? Thank you. Welcome, स्वागत आहे लाईव्हला.
गरिबाच्या लाईव्हला आज तुमचे चरण लागले, धन्य झाले आज लाईव्ह माझी. चला कमेंट करा, शिवाच्या खाली या, लाईव्हला लाईक करा. इशिताई बोल की, कुठं आहेस? जेवण झालं का? अंगुराचा मी लाकडी भुसा ग, तू शेर मी शिकारी मी भाबडा ससा ग. तू शेर मी शिकारी मी भाबडा ससा ग. तरी पैज लावतो सखे, जवा तुला पाहतो सखे. चला सीसीवरच्या खाली या, लाईव्हला लाईक आणि कमेंट नक्की करा. चला सीसीवरच्या खाली या, लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा. कमेंट्स येत नाहीत कोणाच्याच. बोला, सीसीवरच्या खाली या, लाईक करा, कमेंट करा. तू अंगुराचा मी लाकडी भुसा ग. चला सीसीवरच्या खाली या, लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा. सीसीवरती कोण थांबलं एक जण, कमेंट करा खाली येऊन. सीसीवरती थांबा पण कमेंट करून सांगा मी आहे म्हणून. नंतर का थांबा ना किती वेळ, काहीच अडचण नाही.
चला, असे शिवाच्या खाली या, लाईव्हला लाईक आणि कमेंट नक्की करा. टन.